मंडळी, ब्राह्मण समाजाच्या आर्थिक दुर्बल घटकांसाठी एक मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षांना आता मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आलाय. त्यामुळे AshishDamle यांना मंत्रिपदाचा सन्मान मिळणार आहे. गेल्या वर्षीच मुख्यमंत्री EknathShinde यांच्या नेतृत्वाखाली हे महामंडळ स्थापन करण्यात आलं होतं. याचा उद्देश ब्राह्मण समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना शिक्षण, व्यवसाय उभारणी, स्वयंरोजगार आणि लघु उद्योगांसाठी सहायता देणं आहे. या निर्णयामुळे ठाणे जिल्ह्याला आणखी एक मंत्रिपद मिळालंय. आता Shivsena, भाजप आणि राष्ट्रवादीला ठाण्यात मंत्री आहेत. महामंडळाच्या माध्यमातून ब्राह्मण समाजाला वसतिगृह, शैक्षणिक मदत, किताब भत्ता तसेच व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज, अनुदान आणि वित्त सहायता दिली जाणार आहे. सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक उपक्रमांसाठी परशुराम भवन सारख्या सुविधा निर्माण करण्याचा प्रस्तावही आहे. त्यामुळे आता परशुराम आर्थिक विकास महामंडळ ब्राह्मण समाजाच्या विकासाचा नवा मार्ग उघडणार आहे आणि AshishDamle यांचं मंत्रिपद हा मोठा टप्पा ठरणार आहे. तुमचं मत कमेंटमधून नक्की कळवा आणि हो, पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच Subscribe करा, कारण इथं ऐकायला मिळतं खरं राजकारणाचं Inside Version.